आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमचे संडास बाथरूम पाहिजे बरं का 4-5 दिवस. चतुर्थीचा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला बी, तुम्हाला.
तर एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमचे संडास बाथरूम पाहिजे बरं का 4-5 दिवस. काय हा.
अहो. अहो, मुंबई उच्च न्यायालयानं, माननीय कोर्टानं, मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टाने आदेश दिला.
ते काही बी असू द्या, तुमचे संडास बाथरूम पाहिजे आम्हाला 5 दिवसासाठी, 4-5 दिवसासाठी.
असं असं कोर्टाच्या विरुद्ध जाऊन
आमची फक्त हागायची सोय करा तुम्ही. आमची पुढचं बोल नका साहेब, तुम्ही फक्त आमची हागायची सोय करा आता.
भारताचं संविधान.
अरे बाबा, काय माहिती, आम्ही संविधान पाळणारे लोक आहे. आम्हाला त्या संविधान शिकू नका तुम्ही.
ओरडून काय होणार आहे?
पुण्याचे उचलून आमची हागायची सोय करायची सदावर्ते तुला.
असं ओरडणं, असं ओरडून ओरडून काही होत नाही.
ए, ह्यातनी तुला काय सांगायलो, ह्यातनी नीट ऐक तू, माझी हागायची सोय कर, बाकी तुला काय हागत नाही मी.
असं ओरडू नको बाळा. बाळा, अरे असं दिवाणी मोटर सारखं पळू नको, दिवाणी मोटर सारखं पळू नको, ठेव फोन.
अरे अरे अरे, ह्याकनी चतुर्थीचा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला बी, तुम्हाला.
तर एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमचे संडास बाथरूम पाहिजे बरं का 4-5 दिवस. काय हा.
अहो. अहो, मुंबई उच्च न्यायालयानं, माननीय कोर्टानं, मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टाने
ते ते काही बी असू द्या, तुमचे संडास बाथरूम पाहिजे आम्हाला 5 दिवसासाठी, 4-5 दिवसासाठी.
असं असं कोर्टाच्या विरुद्ध जाऊन
आमची फक्त हागायची सोय करा तुम्ही. आमची पुढचं बोल नका साहेब, तुम्ही फक्त आमची हागायची सोय करा आता.
अरे बाबा, भारताचं संविधान.
अरे बाबा, काय माहिती, आम्ही संविधान पाळणारे लोक आहे. आम्हाला त्या संविधान शिकू नका तुम्ही.
ओरडून ओरडून काय असं ओरडणं, असं ओरडून ओरडून काही होत नाही.
पुण्याचे उचलून आमची हागायची सोय करायची सदावर्ते तुला. ए, ह्यातनी तुला काय सांगायलो, ह्यातनी नीट ऐक तू माझी.
असं ओरडू नको बाळा. बाळा.